का 5 क्रमांक 5 नोंदली गाडी मोर्या प्रसन्न गाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती भरल्या सनी ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला बापू शिंदे उरुळी आणि बापूसेठ आंबेकर वडकीकरांचा उजवीला पळाला 22 सोन्या आणि डावीला पळाला वैभव शेठ कदम गिरवीकरांचा रुद्रा. आणि सुंदर अशी गाडी सेमीला पात्र गेली. पुण्याच्या रणमशीन सनी ड्रायव्हर उरुळीकरांनी. वळवा 38 वळवायचा आहे. वळवा 38 वळवा 38 वर एकदा श्री नागेश्वर प्रसन्न शिवशंभू ग्रुप शेटफळे यांचा घरचा साथ. काव्या मयूर पवार, मुन्ना प्रेम चव्हाण, DSP group Ambernath Badlapur. Trinath Prasanna Sai Modak Wadki. 4 Shivshambhu Prasanna Amit Dhore Phursungi. 5 Wagheshwar Prasanna Baburao Lokhande Dhawal. 6 Shivaji सुमेधांना मोरे कुमारी सई राहुल शेठ यादव मुळशी. 7ला यलमा प्रसन्न बाळा प्रसन्न मल्हार ग्रुप वडगाव निंबाळकर. आणि 8ला अद्विका ऋषिकेश यादव वानेवाडी. हा या मैदानाचा गट क्रमांक 38 सोडायचा आहे.
साळुंके महाराज हे आपल्या समोर सगळे घ्या की माग. स्वप्नील शेठ घ्या थोडस माग. पंधरेकर जाऊ दे चला. असंच आहे न्याय देवता म्हणून या ठिकाणी बारामती तालुक्यात तुम्हाला निवडलं. जनसेवा ही ईश्वर सेवा. या क्षेत्रामधला दिलदार मनाचा राजा माणूस, कधीच कुणाला कुठल्याही गोष्टीचं न म्हणणारा आमचे मार्गदर्शक आदरणीय स्वप्नील शेठ सनस पंधरेकर.
या
आपा गाड्या वळण गाड्या सोडायचा प्रयत्न करायचा आहे. गाड्या क्रमांक या मैदानातील आरती सुटतोय. या आरतीमध्ये 8 गाड्या पळणार, 8 गाड्यांचा रणसंग्राम पाहायला मिळणार आहे. या समोरचे साळवे साहेब एक थोडेसे मागे घेऊन थोडस त्यांना दाबा मागं झोपेवर आधी.
साम्राज्य गटपात झाला. साम्राज्य गटपात झालेला आहे मित्रांनो.
गमजावाले यावं थोडस माग. अरे लाल टी बारक्या ये माग आता.
या आप्पा गती
लेंगवाल बाबा कमरा हात थोडस या माग या. या काळा टी शर्ट
सुटला.
गाड्या क्रमांक या मैदानातील 38 सुटला. ज्या 38 मध्ये 7 गाड्या पळतायत, 7 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? लढत चालू आहे. पलीकडे एक्का पळतोय, त्याच्या पलीकडे दोघा लढत चालू आहे. सुंदर अशी लढत. परत एकदा निर्वाद वर्चस्व.
रुद्राने यक्का.
गाडी क्रमांक 38 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 नोली गाडी शिवशंभू प्रसन्न अमित ढोरे फुरसुंगी या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडा मालकाचं त्यावरती बसणाऱ्या शुभम ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला शिवशंभू प्रसन्न अमित सेठ ढोरे फुरसुंगीकरांचा यक्का आणि डावीला पळाला पप्पू सेठ आलगुडे भोरकरांचा रुद्रा.
सर्जा आणि हरण्या. हरण्या.
आणि सुंदर अशी गाडी सेमीला पात्र गेली शुभम ड्रायव्हर डोरलेवाडीकरांनी. मगाशी सुंदर अशी गाडी पळाली रुद्राने. सुंदर अशी गाडी पळाली रुद्राची गाडी. त्याबद्दल या ठिकाणी या रुद्रा बैलाचे मालक वैभव सेठ कदम गिरवी आणि तेजा ग्रुप गिरवी याच्यावर सुंदर गाडी आली. सनीराव उरुळीकरांच्या बाजू सनीरावला 500 रुपयाचं बक्षीस झालं आणि समालोचक त्याला 200 रुपयाचं बक्षीस झालं.
23ला पळणार आहे, 23ला ती गाडी.
मनपूर्वक धन्यवाद. बघा, 39 वळवायचं आहे.
23 तारखेला पळणार आहे, 23 तारखेला ते.
सुंदर अशी गाडी पळाली रुद्राची गाडी. त्याबद्दल या यक्का बैलाचे मालक अमित सेठ ढोरे फुरसुंगी, उमेश सेठ हरपळे फुरसुंगी, रुपेश सेठ कुठे याच्याकडून सुंदर गाडी आणि ड्रायव्हर, त्याबद्दल ड्रायव्हरला 500 रुपयाचं ऑनलाईन बक्षीस.
गट काय माहित नाही किती आहे ते.
ड्रायव्हर आपण आपला मोबाईल चेक करायचा आहे. बघा, 39 वळवायचा. 39 मध्ये एकदा श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न संग्राम उदय सिंह पाटील ओगलेवाडी. 2 काळभैरवनाथ प्रसन्न धनश्री चैतन्य जाधव शंभू फॅन्स क्लब आणि बापका. 3 भैरवनाथ प्रसन्न कुमारी स्वानंदी गायकवाड डायमंड फॅन्स क्लब भिवंडी राजगाव. 4 स्वामी समर्थ प्रसन्न बापूसाहेब गवारे यांचा देवाबाई. 5ला मोर्या प्रसन्न अभिषेक तावरे पाटील विक्रम शेठ पवार मोरगाव. 6 जय हनुमान प्रसन्न बजरंग ग्रुप कामठीवाडी कुमार संकेत सुरेश सावंत. 7ला मोर्या प्रसन्न अद्विक अजय नेवसे यांचा शंभू आणि दुर्वा पाटील वडाणे यांचा स्पीड किंग सुंदर. आणि आता गावडे प्रसन्न कारवाई प्रसन्न श्री प्रतीक सुरेश शेठ चौधरी चिखले एकनिष्ठ मंगेश भैया सासर बदरवाडी तुमच्या सोड्या ग्रुप चिखले पनवेल.
23मध्ये पळायला वाटतं, 23.
हा या मैदानाचा गट क्रमांक 39 सोडायचा आहे.
वळाप्पा 39 सोडवायचा आहे. गट क्रमांक या मैदानातील 39 सुटतोय. त्या 39 मध्ये 8 गाड्या आहेत. 8 गाड्यांचा रणसंग्राम परत एकदा पाहायला मिळणार आहे. गाड्या सोडा गेले या थोडस बाहेर नाही या. मधी बदल लालशे लाल टापर या थोडस मागे या. थोडीशी गती घ्या, कारण सकाळी उशिरा मैदान चाललेलं. वेळेत मैदान संपलं पाहिजे. झेंडा पंच, बैलगाडी मालक, सुट्टी मेकर आपल्या सगळ्यांच्या सहकार्याची गरज आहे. थोडीशी गती घ्या.
40 खालते.
गटपात झाला साम्राज्य.
अजून जवळजवळ या ठिकाणी 61 फेरे, परत 7 सेमी आणि मग फायनल. आपल्या सहकार्याची गरज आहे, थोडीशी गती घ्या.
खाली गेला
बैलगाडी मालक आपण सहकार्य करा झेंडवाल्याला, कारण 8 गाड्या, 16 बैल, 16 सुट्टी मेकर, 8 ड्रायव्हर आणि असंख्य हितचिंतक. झेंडेवाला मात्र एकच आहे, प्रत्येकावरती नजर ठेवली पाहिजे. मागा पुढे सुटला की परत झेंडेवाल्याने काय केलं. आप्पा थोडीशी गती घ्या. धावले कालदाप्पा आणि बाळासाहेब थोडीशी गती घ्या.
साम्राज्य 23 मध्ये पाहिलाय, 23 मध्ये साम्राज्य 23 23.
सुट्टा निकाल घेतलाय, कळलं का?
होय.
बाळासाहेब आता आपली साथ लाभली पाहिजे, कारण आता आपल्याला रोज मैदान करायचे.
चायनाने
सुटला गड्या क्रमांक या मैदानातील 39 सुटला. परत एकदा लक्ष दिले, पहिला गट आहे ज्या गटामध्ये या ठिकाणी 7 गाड्या, 7 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण सेमीला पात्र
अतिशय आणि भैयाचं निर्विवाद वर्चस्व.
हनू ड्रायव्हरची हनुमान उडी. गाड्या क्रमांक 39 चा निकाल. तास क्रमांक 5 नवी गाडी मोर्या प्रसन्न अभिषेक तावरे पाटील, विक्रम पवार मोरगाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या हनू ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला त्रिकोट ग्रुप मोरगावकरांचा, उजवीला पळाला ओम्या आणि डावीला पळाला कुमारी सई वेगभाव मोडक वडकीकरांचा पैजा. आणि सुंदर अशी गाडी सेमीला पात्र गेली हनू ड्रायव्हर मोरगावकरांनी. वळवा 40 वळवायचा आहे.
बरेच दिवस या ठिकाणी बैल विश्रांतीवर होता, दुखापत झाली, बरेच दिवस मालकानं विश्रांती घेतली होती, परत एकदा या ठिकाणी मैदानामध्ये उतरला. आजचं दुसरं मैदान आहे ज्या मैदानामध्ये गट पास झाला असा भारत केसरीचा मानकरी वडकीकरांचा भैजा पळाला.
आता सुंदर अशी गाडी पळाली ओम्या आणि बैजाची गाडी, त्याबद्दल गौरव सेठ डोले पाटील यांच्याकडून सुंदर अशी गाडी आणि हनुडावर मोरगावकरांना 500 रुपयाचं बक्षीस झालं. हनुडावर आपण या ठिकाणी आपला मोबाईल चेक करायचा आहे. वळवा 40 वळवा 40 मध्ये एकला या ज्वेलर्स नरेगाव पुणे, 2ला नागायले प्रसन्न भावऱ्या फॅन्स क्लब बावकलवाडी, 3ला नाथसाहेब प्रसन्न सोन्या गौडा फॅन्स क्लब पारवडी, 4ला केतन शिवाजी तावरे परिवार कुणाल तावरे पाटील मोरगाव, 5ला मोर्या प्रसन्न हनुडावर चिटुडावर मोरगाव, 6ला जवाहरवान प्रसन्न कुमारी सोनाली प्रवीण प्रवीण पाटील पोगाव भिवंडी, जितू गायकवाड पुणे पोलीस. 7ला राजवीर गणेश शेठ शितोळे पुणे आणि 8 आहे तुझा आणि प्रसन्न रावल्या ग्रुप पंधरे. हा या मैदानाचा गट क्रमांक 40 सोडायचा आहे.
वळवा गड क्रमांक या मैदानातील 40 सोडवायचा आहे. कुणाला गाड्या निघाले का? जाऊ दे, उचलून पाय चला. माळेवाडीकर उचला पाय, कारण गट 40 वळलाय, 5 गट अजून खालते आणि त्यातली एक गाडी आपल्याला हाणायची.
पूर्ण गट 56 आहे ते. 56.
वळवा. अय, बॅरिगेटवर पालत पडलेले.
61.
ते लाकडाला बांधले, तुम्ही पालत पडलाय, ते झुकतंय खाली. ताट उभा राहा.
पहिलवान थोडस माग या.
कारण बॅरिगेट आपल्या संरक्षणासाठी आहे. आपण बॅरिगेटवर पालथा पडलाय.
अजित शेठ थोडस माग या. गोतावडेकर.
LIVE बघा बरं कसं दिसतंय माझं बघा.
आता सुंदर अशी गाडी एक्केची पळाली, त्याबद्दल अमित शेठ डोरे फुरसुंगी यांच्याकडे या ठिकाणी सुंदर गाडी पावली. शुभम ड्रायव्हर डोरेवाडी आणि पप्पू जगताप कोथळे यांना 500-500 रुपयाचं बक्षीस आहे.
सुटला.
बक्षीस घेऊन जायचंय.
40 सुटला आणि 40 मध्ये पप्पू शेठ आलगुडे याच्यावरून सुंदर अशी अतिशय सुंदर अशी लढत आणि शेवटच्या क्षणाला लढत. या ठिकाणी पप्पू शेठ आलगुडे भोर आणि चेतन शेठ राठोड बुलढाणा या रुद्राबैलाच्या यांच्याकडून समालोचक काकांना 200 रुपयाचं बक्षीस आहे आणि शुभम डोरलेवाडीकरांना 500 रुपयाचं ऑनलाईनचं बक्षीस आहे. आपण आपलं बक्षीस तिकडंच घ्यायचं आहे. 55 चे बैलगाडी मला गाड्या रुपून साजरा 55 वाले वेळ लावायचा गाड्या रुपा.
गाडी क्रमांक 40 मध्ये सुंदर अशी गाडी लढत पाहायला मिळाली. त्यानंतर तास क्रमांक 5 मध्ये गाडी मोर्या प्रसन्न हनुड्यावर चिटुड्यावर मोरगाव या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
वळवा. 41 वळवायचं आहे. 41 वळवा. 41 मध्ये का स्वामी समर्थ कुमारी कुमार विराज सेठ गायकवाड ओले पल्ले हिंद केसरी छोटा ड्रायव्हर कोणारे शिवा joker जोकर फॅन्स क्लब बिदाल दहिवडी.
किती मध्ये?
दोन सर्वांच्या गणेश सेठ घुलेवाडे शिवा अजिंक्य सेठ पोहळे देवा पिस्तूल ग्रुप धायरे. तीनला भैरनाथ मेडिकल आदित्य अभिजित गाडगे कराबागार. चारला मोठे बाबा प्रसादा बाबीर बाबा प्रसादा किराणा ते सिन्ना नासे.
सुनील मोरे इथं नाहीत मग दुसरीकडे असतील.
5ला उदमाई प्रसन्न पिस्टन ग्रुप उदमाईवाडी.
ह्या मैदानात नाही सुनील मोरे, दुसऱ्या मैदानात असतील.
4ला काळ भरला प्रसन्न कुमारी त्रिशा सुभाष हेगडे कात्रजगाव. 7ला शूटर ग्रुप लवा आणि 8ला हर महादेव श्री आई श्री साई सागर राखुडे तांदूळवाडी बारामती.
सरजा गटपात झालाय, सरजा गटपात झालेला आहे.
हा या मैदानातला गट क्रमांक
सुंदर अशी लढत चाललेली. पाच गाड्या आणि पाच गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण मारतोय बाजी? लढत चालू. तिघात लढत आहे, तिघात काठाकी लढत. कोण मारली बाजी? काठाकी लढत झाली. सुंदर गाडी संतुला या ठिकाणी 500 बक्षीस आलं आणि समाज घेताना 500 रुपयाचं बसवलं. संतू आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
लोटीस दिसते बाकी.
गाडी क्रमांक 41, तास क्रमांक 6 नवली गाडी काल भैरव प्रसन्न कुमारी त्रिशा शिवराज निगडे कात्रगाव आई तुळजाभवानी प्रसन्न रोहित रोडगे वानोडी पुणे या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
बघा 42 वळवायचा आहे. 42 मध्ये नाथ प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव. 2 श्री वाडा प्रसन्न सागर सेठ जाधव ऋषिकेश भैया कदम रेडावी. 3 साई गणेश महाराज भोला फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य. 4 संत वाडा प्रसन्न सदाभाऊ भरगडे पिसुर्डी पुरंदर केसरी शंभू 72 72. 5 मोर्या प्रसन्न प्रतीक्षा संदीप कुबे हडपसर. 6 आई पद्मावती प्रसन्न अमृता गणेश सेठ कदम कारेवाडी. 7 सागर सेठ खांडवे 3302 लोगा पुणे राहुल पवार अनवरी. आणि आता महालक्ष्मी प्रसन्न स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरू सोमेश्वर बारामती. हा या मैदानातला गट क्रमांक 42 सोडायचा आहे.
वा आप्पा 42 बघा.
ए लोळ्या.
गाड्या लावून या गाड्या सोडायचा प्रयत्न करायचा आहे. बाळासाहेब बराच वेळ लागतोय. गाडी क्रमांक या मैदानातील 55 झुपा. 55 ते बैलगाडी मला गाड्या झुपून तयार व्हायचं आहे. 45 खालचे, 46 ते 55 बैलगाडी मला गाड्या झुपा. वेळ कुणी लावायचा नाही, कारण नियम सगळ्यांना सारखा आहे आणि शिस्तीचं मैदान मध्ये इथून पुढे बारामती तालुक्यामध्ये मैदान होणार.
61 गट आहेत, 61.
कारण काल संघटनेची बैठक झाली, त्या बैठकीमध्ये या ठिकाणी बरेचसे निर्णय घेतले, ते काल या ठिकाणी जाहीर केले. त्या नियमाला अधीन राहून इथून पुढची बारामती तालुक्यामधली मैदान या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. शिस्तबद्ध आणि पारदर्शक म्हणून या मैदानची ओळख इथून मागं आणि इथून पुढे पाहायला मिळणार आहे.
तुषार, तुषार सर.
आपा 42 आहे का? हा ऐका, 42 मध्ये एकदा नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव.